नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आज मी गव्हाच्या पिठाचे उत्तप्पा करणार आहे, तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. हे बघा, मी आता ही बाउल घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ टाकणार आहे. ही दोन चमचे मी रवा घेतलेला आहे. रवा मोठा बारीक कोणताही चालेल. ह्या चमच्याने मोजून घेतलेला आहे, काय खायच्या पोह्याने दोन चमचे. आता हे टाकून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करायचं आहे. थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. आता हे सर्व अगोदर मिक्स करून घेणार आहे. रवा आणि गव्हाचं पीठ मिक्स व्हावं. आता हे मी मिक्स थोडं थोडं पाणी घालून मिक्स करणार आहे. पातळ असं तयार करायचं आहे बॅटर. हे बघा, हे असं पातळ करायचं आहे. आता हे पूर्ण याच्यातले गाठी फोडून घ्यायचे त्या. मला अजून घट्ट वाटतंय, मी थोडंसं याच्यात पाणी टाकणार आहे. पूर्ण मी असे गाठी फोडून घेतलेले आहेत चमच्याच्या साहाय्याने. चांगलं फेटून घ्यायचं आहे असं. म्हणजे धिरडे करताना असं जाळीदार होणार ना. आता हे झालेलं आहे पूर्ण असं मिक्स करून. आता रवा फुलेपर्यंत मी अर्धा तास हे झाकून ठेवणार आहे. हे बघा, एक कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, मिरची घेतलेल्या आहे त्या. आता हे मी सर्व कट करून घेणार आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये गाजर, शिमला मिरची पण टाकू शकताय. हे बघा, मी सर्व जिन्नस बारीक कट करून घेतलेले आहे. आता ह्याला फोडणी देऊन घ्यायचे. हे बघा, मी कढई तापत ठेवलेले आहे. ह्याच्यामध्ये दोन पळी तेल घालून घेणार आहे मी. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं. आता जिरं आणि मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी आणि जिरं असं फुलू द्यायचंय. हे बघा, मोहरी आता तडतड उडलेली आहे. ह्याच्यामध्ये मी कांदा घालणार आहे. मिरची घालणार आहे. सर्व जिन्नस घालून घ्यायचे ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे ते. आता ही पाच मिनिटं परतून घ्यायचे ते थोड्या वेळ.
झटपटीत होणाऱ्या अशी रेसिपी आहे. तुम्ही डब्याला पण घेऊन जाऊ शकता हे धिरडे. लहान मुलांसाठी तर खूप छान आहे, पटकन होणार आहे. लहान मुलं तर याला खूप आवडीने खातात. आता एखाद्याला जास्त जेवणच जात नसेल, काही खायची इच्छा नसेल तरी करून द्या, बघा फटकन खाणार. खूप छान आणि टेस्टी होते. मी पण माझ्या मुलांना रोज डब्याला करून देते. थोडासा लालसर कलर होईपर्यंत असं परतून घ्यायचंय. हे बघा, हे परतून झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये गाजर, कोथिंबीर हे पण टाकू शकता. माझ्याकडे ते नाही आहे आता, त्यामुळे मी नाही टाकलेलं. आता हे परतून झालेलं आहे. आता हे गॅस बंद करून घेते. हे बघा, झाकून ठेवलेलं होतं, अर्धा तास झालेला आहे. आता हे मी याच्यावरचं झाकण काढते. गरा पण असा चांगला एकदम फुललेला आहे. एवढं पातळ करायचं आहे. आता हे सर्व मिश्रण मी परतलेलं आहे, ते आता ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. सर्व असं टाकून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मला हे थोडंसं अजून घट्ट वाटतंय, मी थोडंसं पाणी ह्याच्यात टाकणार आहे. पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी थोडंसं चाकून बघणार आहे, आळणी असेल तर चांगलं नाही लागणार, त्यासाठी मी थोडंसं चाकून बघणार आहे हातावर घेऊन. मी मगाशी मीठ टाकलं होतं ते, आता काय मीठ टाकायची काय गरज नाही. तवा तापत ठेवलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेणार आहे, कारण खाली चिकटणार नाही त्यासाठी. पूर्ण असं तव्याला लावून घ्यायचं तेल. तर ह्याच्यावरती मी मिश्रण टाकून घेणार आहे.
ही लगेच पलटायचं नाही, थोडंसं असं सुकू द्यायचंय पूर्ण आणि मगच पलटायचंय. आता ही थोड्या वेळ मी दोन मिनिटं सुकू देणार आहे पूर्ण असं. बघा ही आता सुकून झालेलं आहे. आता ही मी पलटवून घेते. बघा ही खूप छान असे लाल असे भाजून झालेले. आता पूर्ण असे भाजून घ्यायचे. हे बघा मी आता एकदा पलटवून घेते. भाजून झालेले पूर्ण. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. बघा ही गव्हाची धिरडी तयार आहे. तर तुम्ही ही चटणी सोबत खाऊ शकता, दह्यासोबत बी खाऊ शकता, खूप टेस्टी लागते दह्याच्या चटणी सोबत बी.